नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एसबी
सेना नेत्या डॉक्टर मायाताई उढाण यांची कैलासवासी विलासराव वाघ यांच्या कुटुंबियांना सांत्वन भेट. जालना घनसावंगी तालुक्यातील मोहपुरी येथील कैलासवासी विलासराव वाघ यांच्या कुटुंबियांना शिवसेना नेत्या डॉक्टर मायाताई हिकमत उढाण, शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव, शिवसेना शाखा प्रमुख रामजी सानप, शिवसेना कार्यकर्ते अरुण भोसले यांनी सांत्वन भेट देऊन वाघ परिवाराच्या कुटुंबियात दुःखात आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण परिवार सहभागी आहे असे म्हणून कैलासवासी विलासराव वाघ यांची पत्नी अंतिकाबाई वाघ, भावजाई सीताबाई वाघ, मुलगा विजय वाघ, कैलास वाघ, सर्व नातू सुना यांना धीर दिला. नंतर गावातील महिला जिजाबाई जाधव, सत्यभामा वाघ, राधाबाई वाघ, वनिता वाघ यांनी डॉक्टर मायाताई उढाण यांचा हळद कुंकू देऊन सन्मान केला. यावेळी हौसाबाई थोरवे, कलाबाई कायंदे, हौसाबाई घुगे, जनाबाई चिपाटे, विजय वाघ, कैलास वाघ, किरण वाघ, शिवसेना ज्येष्ठ नेते भाऊसाहेब राजे जाधव, रामजी सानप, माजी सरपंच मच्छिंद्र कांगणे, पत्रकार श्रीकृष्णा राजे जाधव, गोरखनाथ वाघ, सुरेश घुगे उपस्थित होते. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब पाटील जाधव, मोहपुरी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.